शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून मी उदय लाड घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जून महिन्यात 1 तारखेनंतर आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यात 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. आणि याला जोडून दुसरा महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जर सोयाबीनच्या दरात 1 जून नंतर 300ची तेजी आली तर सोयाबीनचा बाजारभाव मग 1 जून नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की जून महिन्यात 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की जून महिन्यात 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यात 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी आणि जून महिन्यात 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात जर 300ची तेजी आली तर या तेजीत 1 जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की 7 जूनच्या आसपास आपल्या तळ कोकणात पाऊस या ठिकाणी पडत असतो. यंदाच्या वर्षी पाऊस हा थोडा लवकरच सुरू होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जवळपास 20 जूनपर्यंत आपल्या बऱ्यापैकी सोयाबीनच्या पेरण्या ह्या ठिकाणी आटोपलेल्या असतात. अशा परिस्थितीमध्ये खुल्या बियाणांची मागणी मोठ्या प्रमाणात आपल्याला 1 जून नंतर या ठिकाणी वाढताना दिसत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाफेडची सोयाबीन विक्री ही 1 जून नंतर 100% बंद होणार आहे. जर नाफेडनं सोयाबीनची विक्री सुरू ठेवली तर या ठिकाणी काय होणार, सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार, याच्यामुळे सोयाबीनची पेरणी ही जून महिन्यात घटताना दिसू शकते. ही रिस्क सरकार घेऊ शकत नाही, म्हणून नाफेडची सोयाबीन विक्री ही 1 जून नंतर 100% बंद होणार.
आपण जर बघितलं तर एकीकडे नाफेडची सोयाबीन विक्री ही 100% बंद होणार, तर दुसरीकडे आपण बघू शकतात की खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी या ठिकाणी वाढणार. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात 1 जून नंतर 100% गॅप निर्माण होणार आणि हीच ती असणारी महत्त्वाची संधी की ज्याच्यामुळे 1 जून नंतर सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 300ची तेजी आणि ही जी 300ची तेजी आहे ती सोयाबीनच्या भावाला 1 जून नंतर अलगदपणे 4500 पार घेऊन जाऊ शकते, असं आहे जाणकारांचं मत. आता एक प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहतो की विक्रीचं काय करायचं. माझं मत आहे 4445च्या आसपास सोयाबीनचा भाव 1 जून नंतर गेला तिथं सोयाबीनची विक्री करायची, ज्यामुळे होणार आपला 100% फायदा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल त्यावेळेस तुम्ही ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळू शकतो. मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.